Ready rolling. नमस्कार मित्रांनो, तर आज नवीन काहीतरी तुम्हाला घेऊन आलोय. तर अं, आपला यूट्यूब नवीन चॅनल चालू केलेला आहे. त्या चॅनलचं नाव काय?
सागर स्वीटीची फॅमिली.
फॅमिली या नावाने चॅनल चालू केलेलं आहे. तसंच आपलं फेसबुकवरती बी आपलं एक पेज आहे, त्या फेसबुकचं नाव आहे सागर लोंढे या नावाने I D आहे. तसंच इन्स्टाची I D पण आहे आपली. इन्स्टाच्या आय डीचं नाव सांग.
सागर लोंढे, सगळीकडे यांचीच आहेत नावं.
म्हणजे त्याच नावाने परत आपण चेंज करणार आहे त्या नावाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. तसंच आपण तुम्ही जसं फेसबुकला इन्स्टाला फॉलो करता तसंच आपलं यूट्यूबवरती बी सगळ्यांना फॉलो करा. सगळ्यांना म्हणजे आम्हालाही फॉलो करा, तसं सगळ्यांना फॉलो करता तसं आहे की नाही?
हां, सपोर्ट करा.
सपोर्ट करा, लाईक करा, जास्तीत जास्त सगळ्यांकडे पोचवा, शेअर करा. तर नवीन जोडप्याची, नवीन फॅमिलीची तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील वेगवेगळ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा पहिलं. तर हिची धमाल माझी कमाल, माझी फजिती हिची आनंदी. तर <laughs> तर असंच चालू राहणार आहे सगळ्या गोष्टी. ना फॅमिलीमध्ये काय काय घडतंय, काय काय गोष्टी घडणार आहे. तर फॅमिलीमध्ये अजून काय काय कॉमेडी, जसं काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या अनेक गोष्टी, फॅमिलीमध्ये काय चाललंय काय नाही, म्हणजे मनोरंजन, ह्या त्या गोष्टी तुम्हाला कळणारच आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, हीच आमची नम्र विनंती. चला, बाय बाय.